आहोत. व्यासपीठावर उपस्थित या गावचे सन्माननीय सरपंच, त्याचप्रमाणे गावचे उपसरपंच आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले प्रशासकीय अधिकारी सन्माननीय स्वामी साहेब, सन्माननीय सदस्य मॅडम आणि आपण सर्व उपस्थित बालमित्र आणि पालक. खरं तर आजचा हा कार्यक्रम ह्या लहान मुलांसाठी आपण आयोजित केलेला आहे. आजचा हा प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेने या शाळेने जी व्यवस्था केली आहे, जे नियोजन केलं आहे, ते खरं तर कौतुकास्पद आहे. या सगळ्या विषयावरती ग्रामपंचायतीकडे पण एक विषय अधीनस्थ होता. तो विषय असा आहे की त्याची घोषणा आम्ही आजच्या कार्यक्रमामध्येच करतो आहोत. जो जे पालक आपले विद्यार्थी ह्या शाळेमध्ये किंवा ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील कुठल्याही शाळेमध्ये प्रवेश नोंदवतील, त्या पालकाला त्याच्या एका आर्थिक वर्षातील संपूर्ण घरपट्टी ही ग्रामपंचायतीकडून माफ केली जाईल. त्याचप्रमाणे त्या मुलाला शैक्षणिक बाबीसाठी लागणारे त्या वर्षातले सर्व प्रकारचे दाखले हे पंचायतीकडून देखील मोफत देण्यात येतील. त्यामुळे आम्ही आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन करतो आहोत की जास्तीत जास्त आपले जी विद्यार्थी आहेत, जी मुलं आहेत, ती या आपल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये तुम्ही घालण्यात यावीत आणि जेणेकरून ह्या शाळेचा जो पट आहे तो पट कुठेतरी नियमित राहील आणि जिल्हा परिषदेची ह्या शाळा ह्या आपण जिवंत ठेवण्याचं काम ह्याही पुढे असं अविरत करू.
बोला. बोला. ग्रामपंचायतीत या या.
तर आपण हा मॅसेज जास्तीत जास्त ग्रामस्थांपर्यंत पोहोचवा अशी विनंती मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
आज बसलोय जमलेत भरपूर. काळे साहेब सगळे हो.
आपण हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रम खरंच चांगला होता. हे सगळ्या नियोजनाबद्दल मी तुमचं कौतुक करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.